AM news, स्पंदन महाराष्ट्राचे.
पर्यावरणाविषयी जनजागृती करण्यासाठी औरंगाबादेतील राजेश पाटील या जिल्हा परिषद शिक्षकानं मराठी नववर्षाच्या पहिल्या दिवशी तब्बल 13 तास पोहण्याचा विक्रम केला. औरंगाबाद महानगरपालिकेच्या जलतरण तलावात या शिक्षकानं तब्बल 13 तास पोहून दुष्काळ घालवण्यासाठी झाडं लावा झाडं जगवा असा संदेश दिला. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी अमेय पाठक यांनी. पाहूया.
गुढीपाडव्याचं औचित्य साधत औरंगाबाद शहरातल्या क्रीडा क्षेत्रात एक नवीन इतिहास रचण्यात आलेला आहे. औरंगाबाद जिल्ह्यातल्या जिल्हा परिषदेतील शिक्षक राजेश पाटील यांनी औरंगाबाद महानगरपालिकेच्या जलतरण तलावामध्ये तब्बल 13 तास सलग पोहून एक नवा विक्रम नोंदवलेला आहे. माझ्यासोबत राजेश पाटील आहेत. सर, काय सांगाल, किती दिवसांपासून ही सगळी तयारी तुम्ही करत होते आणि अखेर आज तुम्ही काय यश मिळवलेलं आहे?
खरं तर हा प्रोग्राम 5 जूनचा होता, जागतिक पर्यावरण दिनानिमित्त ठेवायचा होता, पण पाण्याची टंचाई बघता या पूलचे व्यवस्थापक आदरणीय अभय देशमुख सरांनी म्हटलं की जर तो पूल बंद झाला तर मग आपण 5 जूनला घेऊ शकणार नाही. त्यामुळे मग असं ठरवलं की 9 वर्ष मराठी 9 वर्षानिमित्त हा उपक्रम घेण्याचं ठरवला. उन्हाळ्यात तसंही लोकं काही झाडं लावण्याकडे लक्ष देत नाही, कोणी लावत नाही, तसं वातावरणसुद्धा नसतं. पण पावसाळ्याची वाट बघण्यापेक्षा जनजागरण आपण केव्हाही करू शकतो. म्हणून नवीन वर्षाचा चांगला मुहूर्त होता, चांगला दिवस होता, त्यामुळे हा दिवस ठरवला. आणि तशी तयारीला वेळ मिळाला नाही, पण तयारीची गरज नव्हती, कारण की जनजागरणाचा उद्देश हा डोक्यात असल्यामुळे तयारीची काही गरजच पडली नाही.
काय प्रिकॉशन्स तुम्हाला घ्यावे लागले 13 तास सलग पोहताना?
काय नाही, रेग्युलर जसं पोहतो तसंच पोहलो, पण माझ्या बाकीच्या टीमने, संयोजन टीमने खूप माझी काळजी घेतली, त्यामुळे मी आणि अजूनही 13 तास पोहेल एवढी काळजी त्या लोकांनी माझी घेतली.
आणि पर्यावरणवादी काय संदेश तुम्ही दिलेला आहे?
पर्यावरणाचा संदेश एकच म्हणेल मी तुम्हाला की ए मायभू तुझे मी फेडीन पांग सारे आणि न आरतीला खूप सारी झाडे, कारण की सूर्यचंद्राची गरज नाही आहे, खूप साऱ्या झाडांची गरज आहे. आणि येणाऱ्या जूनमध्ये महाराष्ट्र शासनाने 33 कोटी झाडं लावण्याचा संकल्प घेतला आहे, पण सामान्य जनता अजूनसुद्धा त्याबद्दल अवेअर नाही आहे, तर त्यांना अवेअरनेस करण्याचं सगळ्यात मोठं काम आपल्याकडे आहे आणि ते काम आम्ही हातात घेतलं आहे.
आपण एकूणच आपण बघू शकतो की अशा पद्धतीची जनजागृती इथं औरंगाबाद महानगरपालिकेच्या जलतरण तलावाच्या इथं केलेली आहे आणि झाडे लावा झाडे जगवा हा एक संदेश दिलेला आहे. आणि मराठी नववर्षाचं स्वागत करत पुन्हा एकदा मराठवाड्यातलं जे झाडं आहे, जे चैतन्य आहे ते परतावं असा संदेश देण्याचा प्रयत्न राजेश पाटील यांनी केलेला आहे. आणि क्रीडा क्षेत्रात जवळजवळ तब्बल 13 तास पोहत औरंगाबाद जिल्ह्याच्या क्रीडा क्षेत्रातील इतिहासात एक नवीन नोंद केलेली आहे. कॅमेरामन संतोष शिरसाटसह Amey Pathak, AM news, Aurangabad.
AM news, स्पंदन महाराष्ट्राचे.